राखी हे बंधन आहे आपल्या नात्याचे, प्रेम, विश्वासाचे, जबाबदारीचे, बहीण भावाच्या पवित्र नात्याचे. सदैव बहीण भावाची साथ सोबत राहू दे. रक्षाबंधनाची गोडी तुझ्या प्रेमाने वाढवली, माझ्या जीवनातली उजळणी तुझ्या सहवासाने सजवली. राखीच्या धाग्याप्रमाणे नाते आहे आपले प्रेमाचे, विश्वास आणि जिव्हाळ्याचे, आधार आणि सोबतीचे. बहीण भावाच्या नात्याची भावना सदैव अशीच टिकून राहू दे. आठवण रक्षाबंधनाची तुझ्या मनात सदैव राहो. भावा बहिणीच्या नात्यातील गोडी अशीच आयुष्यभर राहो. नात्यात प्रेमाचे बंध असावे राखीच्या या सुंदर धाग्यासारखे पक्के आपले नाते असावे. प्रेमाचा हा सुंदर धागा तुझ्या माझ्या नात्यातला रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुझ्या सुखासाठी प्रार्थना करते. तुझ्यासोबतचे क्षण आनंदाने भरलेले, रक्षाबंधनाच्या दिवशी तुझ्या प्रेमाने बहरलेले. नात्याचा हा सुगंध तुझ्या प्रेमाने फुललेला, रक्षाबंधनाच्या दिवशी तुझ्या आशीर्वादाने झळाळलेला. तुझ्या आधाराने जीवन सुंदर माझे, तुझ्या प्रेमाने उजळलेले जीवन माझे. रक्षाबंधनाच्या दिवशी माझ्या मनाला समजणारे. बहिणीचे आणि भावा नाते अतूट प्रेमाने बांधलेले असेच असावे. जन्मोजन्मांतरीचे नाते आपले रक्षाबंधनाच्या दिवशी ते फुलावे. तर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हा सर्वांना सर्व भाऊ बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.